नमस्कार, मी अजित अनंत साळसकर, Kokanchi Rangboomi या youtube चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत. आता आम्ही निघालो आहे कुलस्वामिनी तुळजाभवानी आई हिच्या दर्शनाकरिता. तर जाता जाता रस्त्यातच हे सुंदर दृश्य आपण पाहिलं, गोमातेचा पूर्ण कळप आणि हाच तो गेट आहे. या गेटमधून आपल्याला सोलापूरला जाण्याकरिता जो हायवे आहे त्याच्यातून मी काही क्षणचित्रे टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण हा नजाराणा बघताय, खूप सुंदर. इथे एक बस स्टँड आहे. हे बस स्टँड अतिशय सुंदर असं बनवलेलं आहे आणि काही क्षणातच आपणाला आई तुळजाभवानी या मंदिराकडे जाण्यासाठी आम्ही रवाना झालो आहे. आपण पाहू शकता, हा तो हायवे आहे. या हायवेच्या लगतच सोलापूरमध्ये आई तुळजाभवानी हिचं मंदिर आहे. अशी अतिशय पुराणी काळातील म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने आणि आई कुलस्वामिनी तुळजाभवानी हिच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे तुळजापूरचं सुप्रसिद्ध आई तुळजाभवानीचं मंदिर आहे. आणि ही इथून ह्या मंदिराकडे जाण्याचा मुख्य मार्ग आहे. आई तुळजाभवानीच्या मंदिराकडे जाण्याचा हा मार्ग आहे. तर इथूनच आम्ही गाडी साईडला पार्क करून आम्ही ह्याच रस्त्याने पुढे जातो आणि अशी सुंदर देखणी दुकानं आहेत. यात कवटीची माळ, आईची प्रतिमा, कुंकू, टोपल्या अशा अनेक प्रकारचे सामान आपल्याला जाता जाता रस्त्यात मिळतं. त्यातील काही क्षण मी टिपण्याचा प्रयत्न केला आहे. ही अशी दुकानं आहेत. या दुकानात विविध प्रकारचे सामान मिळतं. आईसाठी ओटी आपणाला न्यायची जी असते ती ह्या दुकानात उपलब्ध आहे. आईच्या मंदिराच्या समोर ही सर्व दुकानं आहेत. आता काही क्षणातच आम्ही मंदिराच्या बाजूला पोचू. ही सर्व दुकानं आहेत. या दुकानांमधून आपल्याला जी काही खरेदी करायची आहे ती आपण करू शकतो. सुंदर आणि एक मला पाहण्यासारखं मिळालं म्हणजे आईचा सुंदर फोटो एका फ्रेममध्ये बनवलेला होता. आणि ही भाविकांची वर्दळ आहे. आणि आता आम्ही मेन गेटला पोचलो आहे. इथूनच आईच्या मंदिरात जाण्याचा मार्ग आहे. शिवकालीन मंदिर आहे आणि ह्या मंदिराच्या आवारात आता आम्ही पोचलो आहे. आणि ह्या आवाराच्या बाहेरील ही दुकानं आहेत. काही क्षणातच आम्ही आता मंदिराच्या मेन गेटने प्रवास करणार आहोत. मस्त छान छान दुकानं आहेत. आपण पाहताय ही दुकानं, इथे ओटी मिळते. ही सर्व दुकानं आहेत. ते विविध प्रकारचे निरंजन, जे देवासाठी लागणारं सामान आहे इथे सर्व आपल्याला मिळू शकतं. आपण पाहताय मी ह्या दुकानामधील प्रत्येक वस्तू कशी आहे ही तुम्ही आपण पाहू शकता. हे कुंकवाचं एवढं मोठं आणि ही सर्व दुकानं, या दुकानांतून निरंजन समई व जी आपल्याला पूजेसाठी लागणारी सगळी सामुग्री येथे आपल्याला मिळते. आणि असा हा परिसर आहे, खूप सुंदर. आणि हाच तो मेन गेट आहे. ह्या गेटने राजे संभाजी महाराज महाद्वार म्हणून हे इथे प्रसिद्ध आहे. ह्याच गेटमधून आपणाला आईच्या दर्शनासाठी जाण्यासाठी इथूनच जावं लागतं. हा तो गेट आहे. आपण पाहू शकता हा सुंदर असा गेट, तटस्थ, कधी न भंग पडणारा असा हा गेट आहे.
जबरदस्त. आपण पाहू शकताय हा तो क्षण. आणि आता आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला आहे आणि ह्या इथूनच मंदिरामध्ये जाण्याचा इथे अशा ह्या पायऱ्या आहेत. या पायऱ्यांमधून आपल्याला खाली उतरावं लागतं. उतरल्यानंतर समोरच एक गेट आहे. त्या गेटच्या बाजूला स्वयंभू श्री गणेशचं मंदिर आहे. त्या मंदिराचं दर्शन, गणपतीचं दर्शन घेऊन आपण पुढे मार्गस्थ व्हायचं असतं. हे पाहताय, हे गणेशाचं मंदिर आहे, गणपती बाप्पांचं. यांचं दर्शन घेऊन आपल्याला पुढे आई तुळजाभवानीच्या दर्शनाला जायचं आहे. आणि इथे हा गेट आहे. ह्या गेटच्या आतून लाईन चालू होते आणि आता आम्ही मंदिरात प्रवेश करतो आहे. आणि हा आईचा कळस आहे आणि ह्या कळसाच्या खालीच आई तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे. आणि या लाईनीतूनच आम्ही दर्शनासाठी आत चालतोय. हे मुखदर्शनाची लाईन आहे एक साईडला आणि एक साईडला डायरेक्ट आईच्या पायापर्यंत आपण जाऊ शकतो. आणि हे बॅरिकेड आहे, या बॅरिकेडमधूनच लाईनीत सर्वांना सोडलं जातं, एकदम शिस्तबद्ध. आणि हे आतील जे कोरीव काम आहे हे आपण पाहता क्षणी एवढं मन भारावून जातं की खरोखरच काय कलाकृती असेल. एका दगडात हे सर्व दगडाचं काम या दगडाच्या कामातून बनवलेलं आहे. तरी पण मला थोडंफार शूट करता आलं तर मी दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. परंतु आत मूर्तीचं शूट करण्यासाठी मनाई असल्याकारणाने मी ते करू शकलो नाही. धन्यवाद.